तुम्ही मला म्हटले टाइम संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल करा पुण्याचं बाबाला ऍडमिशन दिलं तर माझे प्रोसेस आहे जयंत पाटील कोणी सीएटीस सेलचे जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही का काल का नको दाखवू दाखवू नको काल बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर्स आहे रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत नीट आहे का रिपोर्टर समोर तीन प्रश्न कागदपत्र मग असं सीएटी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा कि सीएटी सेल ची चूक आहे सीएटी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली वेरीफाई करावा लागतो आणि वेरीफाई केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचे ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज म्हणजे कोर्टात सीएटी डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावलं सीएटी सेलने तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा फेर मारायला लावले ऍडमिशन बोलतोय लेखी द्या बोलले मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काय सर मी लेखी दिलं यांनी मला चार तास नाही मला आठ तास तिचं काम बोल त्यांच्याकडे हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज म्हणते सीईटी सेल आहे सीईटी सेल म्हणते ऑथरायझेशन कॉलेज कडे जो आहे इथे ज्यांना कॉलेज करायचंय यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल जा सीईटी सेल मध्ये कॉलेज कडे जा यांचा काळा बाजार यांना कळेला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला सीट विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिट ती पोरं भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या लोकांकडून इथं मॅनेजमेंट भरायचे केले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झाले तुझ्या बापाला दिलं तुम्हाला ऍडमिशन

सरळ सरळ सीएटी सेलने सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेज कडे माझ्या जर डॉक्युमेंट मध्ये काही चूक असेल यांनी आक्षेप घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज घ्यायचा आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझा, माझा लेखी द्या आली संघटना शिंदे मला लेख फिरल्या कॉलेजनी काल मला इकडच्या हा माणूस बोललाय पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे सात वाजता आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमच्या लागले ते वर्ष काही पासिंग सांगितलं सीएटी सेलकडून मेल पाहिजे मी आणला नाही फोनवरती ना बोला इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधलेलं कोणावरती बोलायला त्यांनी बोल। मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जाऊन पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही म्हणाल इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार जे पेटे घेऊन करतात लिहून द्या जो

माहिती ना दादा तुला हाडामासाची चळवळची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्ताने भरलेला याला अंगावरती जा जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चालली लोक आत्महत्या करतात हे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार चार लाख रुपये द्याला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही जर परत अंगावर कोणते शब्द नाही माणसाला फोन करतात एक तासात येशील तर तुझा ऍडमिशन होईल दिलं नाही

हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर चवळीची भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर ते मला म्हटले सीएटी सेल्नी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेल् जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन मेल आलाय सीएटी त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर बाहेर पाठवलं मी गेले अर्ध्या तासाने जर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास करून आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर चे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीटी सेल स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचं ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्सवरती वरती घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेला आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळ पासून दादा कोण होता पंतदा सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही व तुम्ही काय म्हटले सीएटी कडून मला मेल आना मी आणलं गव्हर्नमेंटला इथे उभा करतो मी आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इशू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू मला तुम्ही लेखी द्या सीएटी सेल ची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या ते मला काय म्हटले की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं जर असं आहे उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लॉ कॉलेजला ऍडमिशन वेळेस भरला तर सीएटी सेल तो, तो व्हेरीफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर मी मला दा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल से व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लाक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, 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 ना मी काल स्टुडंटच्या हेसी नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय झालं ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही